मी आता शूटिंगला चालले. हे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ, इथं बघ माझ्याकडे.
हा, आता मी दोन
मी आता शूटिंगला चालले 10 दिवस, ओके?
आता मी दोन चार माझ्या मी ऐकत मला आहे ना की मला ऐकत नाही आहे ना की मी 4 दिवस त्रास दिलाय.
4 दिवस त्रास दिलाय तू?
हा.
देऊ नकोस आता. मी शूटिंगला चालले, पप्पांना त्रास देऊ नको.
हा.
हा, आणि मी पहिल्यांदा तुला सोडून चालले.
आता मी खाली जाणार आहे.
ऐक, मी पहिल्यांदा तुला सोडून चालले, तर मी तुला खूप मिस करणार आहे. तू मला खूप व्हिडिओ कॉल कर. हा,
हा, मला खूप व्हिडिओ कॉल कर.
तू कॉल कर. हा, नानीकडे जाऊन, आप्पाकडे जाऊन मला विसरू नको. हा हा, मला करणार ना तू कॉल?
हा. हा.
ओके. आणि पप्पाला त्रास देऊ नको बेटा.
मी आता गाडी खेळणार आहे सोबत, श्राव सोबत.
ओके. आणि
श्राव झोपलाय.
आणि गावी काय करणार आहेस तू?
गावी आम्ही मम्मा मम्मा पिणार.
हां, आणि आप्पाला?
आपल्याला कापूस वाजवणार.
कापूस भाजरणार. ओके, कापूस वेचायला मदत करणार.
Bye.
Miss me.
Miss me.
मी तर मिस करणारच आहे, तू मिस कर मला. बाय.
आम्ही पोहोचलो, आईस्क्रीम खायला आता. Welcome back to new vlog. मी आता आईस्क्रीम खातोय.
बरोबर, आम्ही आता निघालोय. 12 वाजले रात्रीचे आणि मला गाडी घ्यायला आलेली आहे. शूट करून आता आम्ही निघालोय. सकाळी 9चा कॉल टाइम आहे, पुण्याला पोहोचायचं आणि आम्ही याराला खूप मिस करणार आहे. बाय यारू. अशा रीतीने आम्ही निघालेलो आहोत. कुठे निघालोय आजी आपण?
पुणा सिंहगड रोडला.
पुण्याला निघालो.
कुठचं हॉटेल सांगितलं?
येस, नंदमहल. नंदमहलला आपलं पॅलेसला शूट आहे.
हे पॅलेसला शूट आहे आणि हॉटेल कुठचं सांगितलं बाई?
हा, आणि कुठलं तरी हॉटेल आहे.
हा, मल्हार चाललोय.
हा? मल्हार हॉटेलला आम्ही, नाव नको मेन्शन करायला. सो नंद पॅलेसला आमचं शूट आहे आणि त्यासाठी आम्ही निघालेलो आहोत.
हो,
रात्रीचे 1 वाजलेलं आहे.
येस.
याराला सोडून येताना प्रचंड वाईट वाटलेलं आहे मला, बट एनिवे काय आता ठीक आहे, काय करणार, हो पर्याय नाही.
काय करणार, हो, पर्याय नाही.
आणि ती पण उद्यापासून मजाच करणार आहे, नो डाऊट, पण शेवटी काय आईचं मन.
हो,
तर आता आम्ही निघालेलो आहोत, बघूया किती वाजता पोहोचतोय तिकडे. वाटतंय तरी 4 तरी वाजतील, आता 1 वाजलेला आहे. सो भेटू उद्या पुण्यात.
ऐक, उद्या भेटू पुण्यात.
Good morning. दुसऱ्या दिवशीची सकाळ. सकाळी 5:30 5:45ला आम्ही इथे पोहोचलोय. एक रिसॉर्ट आहे कृष्णाई नावाचं आणि तिथे आता आम्ही फ्रेश उठलोय, फ्रेश झालोय आणि शूटसाठी निघालोय. नंदमहल म्हणून एक मोठं पॅलेस आहे, तिथे आम्ही हे शूट करतोय सिरियलचं आणि खूप अमेझिंग असणारे सिरियलसाठी म्हणून आउटडोअर पहिल्यांदा मी आले. नाही सॉरी, सुख म्हणजेला पण आम्ही सिल्वासाला होतो, पण मुंबईत शूट असताना आम्ही इकडे येऊन शूट करतोय, याचा वेगळा आनंद आहे, वेगळी मजा वाटते. पहिल्यांदाच ह्या टीम बरोबर आउटडोअर आलंय, तसं एक्साइटमेंट आहे. आणि बघूया, नंदमहल म्हणजे खूप मोठा पॅलेस आहे असं ऐकिवात आहे. जाऊन बघूया काय आहे नेमकं नंदमहल. चला.
Good morning.
Good morning. Outdoor shoot Lakshmi Niwas. Hip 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 hip.
पहिला दिवस आणि एनर्जी हाय. शेवटच्या दिवशी बघू. हाच मी काय अँगल लावेल.
Start हा, day start.
Kalyani, day start.
अरे कसं आहेस तू?
हो हो बाई. हाच तो नंदमहल, नंदमहल, नंदमहल म्हणे.
इतके दिवस आम्ही फक्त नाव ऐकत होतो.
नंदमहल, नंदमहल.
We have arrived.
आता आम्ही पोहोचलोय नंदमहल.
आहे आहे आहे. मी पूर्ण नाही शूट केलं, पण आहे हे बघ, असं आहे सगळं.
किती मस्त.
हो, वाव, खाली पाणी युनिट आहे तिकडे ऑलरेडी. वा वा वा.
मला काय माहिती.
माझ्या
कट कट कट. पॅलेसचा लुक आहे ना लेफ्टला.
कृपया कुर्सी की पेटियां खोल दें.
दिसतं का तिकडचं नंदमहल तुम्हाला?
हम नंदमहल पहुंच गए हैं. धन्यवाद.
धन्यवाद. आम्ही आता रेडी होतोय, लग्नाच्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. सगळे तयार होत आहे. येस, रेडी होऊन आम्ही आता सीनसाठी निघालेलो आहोत. तर हा आमचा सिम्पल लुक आहे. याच्यानंतर हळद, संगीत, लग्न या सगळ्यांसाठीचे वेगवेगळे कॉस्ट्युम आहे. नंदमहल कसा आहे हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. नंदमहल कसा आहे हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. पण आता कसा कसा वेळ मिळतो, कसा मॅनेज होतं सगळं ते बघूया. पण सध्या तरी आता आम्ही सीनसाठी निघालेलो आहोत. रेडी. खूप छान वाटतंय. हा आमचा महासंगम असा एपिसोड आहे. महासंगम म्हणजे पारूची टीम आणि आपली लक्ष्मी निवासची टीम एकत्र आलेली आहे आणि खूप काहीतरी मोठं इथे घडणार आहे. ते काय घडणार आहे तुम्हाला एपिसोडमध्ये पाहायला मिळेल. तेव्हापर्यंत तुम्ही ब्लॉग माझा बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुंदर वातावरण, सुंदर महल आणि छान माणसं आहेत आजूबाजूला. मज्जा येते, खूप मज्जा येते. 8 दिवस आम्ही कंटिन्यू इथे असणार आहे. सो व्हॅकेशन प्लस शूट करत आम्ही इथे मजा करतो.
नमस्कार, मी अहिल्यादेवी किर्लोस्कर.
नमस्कार, मी लक्ष्मी दळवी.
आम्ही घेऊन येतोय दोन कुटुंबाचा अद्भुत मंगल सोहळा.
तेव्हा पाहायला विसरू नका, 27 जानेवारीपासून दररोज संध्याकाळी 7:30 वाजता.
एवढी मोठी टिकली मला चालेल?
येस, बाय. चला. मज्जा आली. सिंची चिनी चिनी टाईट क्लोज आहे, टाईट क्लोज.
सायलेंट.
आता ये. हा चाय कॉफी नकोय मला, मी हा व्ह्यू शूट करते. गुड मॉर्निंग. आज आहे दिवस दुसरा आणि आम्ही संगीतसाठी रेडी झालेलो आहोत. टॉप क्लास साड्या दिलेल्या आहेत. हा आमचा आजचा लुक आहे आणि ही साडी मला प्रचंड आवडलेली आहे.
आम्ही हे सांग.
लॅव्हेंडर कलर आहे, त्याच्यावर छानसं वर्क आहे. आणि thank you Shalmali ताई, zeemarathi, कलानिधी, तुम्ही एवढ्या छान साड्या आम्हाला प्रोव्हाइड केल्या आहेत. सो खूप छान साड्या दिलेल्या आहेत आणि छान रेडी झालेलो आहोत. आणि संगीत नाईट आहे, सॉलिड नाईट आहे आणि खूप खूप मज्जा येते. हो ना आजी?
येस, खूप मजा येते.
खूप मजा येते.
माझी सुद्धा साडी खूप सुंदर आहे.
Yes, <laughs> माझी आई
Thank you Kalanidhi. माझी पण साडी, सगळ्या साड्या खूप सुंदर आहेत आणि आम्ही सगळेजण खूप एन्जॉय करतोय.
सुंदर आहेत. येस, आणि सगळे छान दिसत आहेत.
We are really very very happy.
yes, खूप मज्जा येते. संगीतच्या कटिंगचा दिवस आहे खरं तर हा, पण काल रात्री आम्ही धमाल केलेली आहे आणि नाईट गाजवलेली आहे. आज त्याचं कटिंग आहे म्हणून मी गुड मॉर्निंग म्हटलेली आहे. Thank so girls pack.
ती जेवायला जेवायला.
बाहेर या, देवळातून सगळे बाहेर या प्लीज.
ऐक ना महेश, हे लोक सेंटर नाही पकडत आहेत. त्यांना सांग सेंटर पकड.
सेम सेम ड्रीम में सेम. जा जा, लेकिन आ मत ऐसे इधर से एक मिनट. हाँ.
आणि आज आम्ही बसलोय पंक्तीला.
Yes. <laughs> Hi hi hi. Yes.
Oh my God.
Yes.
Bloggers, how are you?
I am good. मी पण अमृताचे ब्लॉग बघते.
Seriously?
Yes. So प्रसादला तुम्ही ओळखता आणि मी मीनाक्षी.
7:30 ते 9 वाजेपर्यंत.
आणि खरंच आम्ही खूप मेहनत करतोय. रोज आम्ही युजली 15 ते 17 मिनिटं
तसंच आहे रे.
फुटेज देतोय. खरंच खरंच खूप
आणि इथे आम्हाला रोज 1.5 तासाचं फुटेज काढायचं आणि आम्ही फक्त 2-3 तास झोपतो. रात्री 3-3 वाजता
झोपतोय. हा, दिसत
सगळ्यांच्या डोळ्यांवरती दिसत असेल.
सकाळी 7 वाजता येतोय.
असेल.
आम्ही सध्या चिनी मकाऊ झालेलो.
आपण इथे काय करतोय?
आम्ही पॅक केलेले आहेत.
Media interaction, media interaction,
तेव्हा बघत राहा फक्त आणि फक्त आपल्या.
आम्ही मीडिया इंटरॅक्शन करतोय.
एक मिनिट, एक मिनिट. आमच्या I bags
interview करतोय.
आम्ही मीडिया इंटरव्ह्यू करतोय इथे.
आम्ही पॅक केलेल्या आहेत आणि आम्ही चिनी मकाऊहून शूटिंग करत आहोत.
ओके, इकडे लग्न मंडप सजलेला आहे.
तुमच्यासाठी आम्ही फक्त 3 तास झोपून शूट करतोय 15-18
सो सॉलिड सॉलिड
पण बघा, ही वाटते का 3 तास झोपतीये
तास.
डेकोरेशन केलेलं आहे सगळं.
फक्त, वाटतेय का?
Good morning. आज आहे दिवस पाचवा किंवा सहावा आणि हा लुक आहे आमच्या जानूच्या लग्नाचा. सो अशा प्रकारे छान पारंपरिक लुक मी केलेला आहे आणि कशी दिसते ते कमेंटमध्ये करून आणि कशी दिसते हे कमेंट करून तुम्ही सांगणारच आहात. सो मला खूप आवडलाय हा लुक, हा रंग, हे सगळंच. तर आज खूप हेक्टिक डे आहे. आज आणि उद्या हे सगळं संपून आम्हाला मुंबईसाठी निघायचं आहे. तर बघूया आज दिवसभरात काय काय घडतंय ते.
स्टार्ट. हा, रेडी.
तर आम्ही लग्नाचा दिवस हा लग्नाचा दिवस आहे आणि आम्ही असे रेडी होऊन इथे वाट बघतोय सीनची, कधी सीन लागतोय आणि काय. आम्ही सकाळी 6:30-7ला आलेलो आहोत आणि हे सगळे वाट बघतात. सीनची बेबी तर झोपेत आहे, ह्या दोघी तिकडे आहेत आणि इकडे महल आहे आणि आम्ही इथे वाट बघतोय.
गायली गायली
गाई आली, गाई गाई आली.
बघ
तर आता
हे घ्या.
हे कोणाचं?
अरे.
बघ, हे इकडे इकडे सरकतायत.
स्वस्ति न इंद्र वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववे.
जानूचं लग्न आहे, सो आम्ही वेट करतोय की जानूची एंट्री कशी होणार आहे आणि तिच्या एंट्रीला कसे ब्लास्ट होणार आहे, जयंतच्या लग्नाच्या वेळी कसे ब्लास्ट होणार आहे, हे आपण बघणार आहोत. स्टे ट्यून्ड, मज्जा येते आज.
आणि हा झाली झाली झाली, वरती नाही जायचंय, तुम्ही उभे राहा, उभे राहा इथे.
गोल फिरा तिच्या भोवती.
गोल ग गोल गोल.
दिसतच नाही.
आता इथे ब्लास्ट होणार आहे, जो आमच्या जानूच्या एंट्रीला पण झाला होता तो.
असं पाहिजे.
ए तेजस, लेफ्टला ये आणि मध्ये नको येऊ अनुज.
अशा पद्धतीने इथे आदित्य आणि अनुष्काचा साखरपुडा संपन्न झालेला आहे आणि आज
कोणाबरोबर येणार आहे, काय येणार आहे वगैरे वगैरे.
बाय, माझं पॅकअप झालंय.
आज शेवटी फायनली जान्हवी आणि जयंतचं लग्न झालेलं आहे. खूप हेक्टिक स्केड्यूल नंतर आज आत्ता 11, 11:30 वाजता आमचं पॅकअप झालेलं आहे स्केड्यूलचं. या बाहेर जे आउटडोअर स्केड्यूल होतं त्याचं पॅकअप झालेलं आहे. धम्माल आली, खूप मज्जा आली, खूप नटलो, रील्स बनवल्या, भरपूर मज्जा केली. I hope तुम्हाला पण हा व्हिडिओ बघून मज्जा आली असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जयंत जान्हवीचं लग्न कसं वाटलं हेही आम्हाला कमेंट करायला विसरू नका. भेटूया, बाय बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. आता भेटू डायरेक्ट मुंबईत लक्ष्मी निवासमध्ये. सो बाय बाय नंदमहल. मज्जा आली तुझ्यासोबत शूट करून, तू मज्जा आली या महलमध्ये शूट करून.